नमस्कार मंडळी, welcome to my channel. तुम्हाला माहिती का साबुदाण्याचा हा इन्स्टंट रेसिपी किती पटकन बनते बरं. उपवास असो किंवा नसो, तुम्ही केव्हाही एनी टाईम ही रेसिपी बनवू शकतात. गणेश चतुर्थीला मी ही रेसिपी बनवली होती, म्हणजे व्हिडिओ पण काढून ठेवला होता, पण इथे अपलोड नव्हती केलेली. त्यासाठी ना मी एक वाटी साबुदाणा हलका भाजून घेतलेला, एखाद दीड मिनटं, जास्तही कलर चेंज नाही करायचा. थोडीशी मिरची टाकून तुम्ही बघू शकता मी याची फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. थोडेफार दाणे मिक्स राहिले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण दाणेदार जर असली ना तेवढीच ती कुरकुरीत होते आपली रेसिपी आणि छानसुद्धा लागते. आणि तुम्हाला इथं अजिबात डीप फ्राय करायचं नाही आहे, फक्त एखाद दोन चमच्यामध्ये तुमचं काम होणार आहे. आता मीडियम साईजमधले दोन ते तीन मी इथं उकडलेले बटाटे घेतलेले होते. तुम्हाला इथं कमीत कमी उकडलेले बटाटे तरी घ्यावेच लागतील, कच्च्या बटाट्यापेक्षा या बटाट्यांची चव चांगली लागते. थोडंसं मीठ टाकून घेऊया. त्यानंतर अर्धी वाटी मी इथं दाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि त्याला अजून एक फ्लेवर देण्यासाठी मी अर्धा लिंबाचा रस टाकते. लिंबू नसेल तर एखाद दीड चमचा तुम्ही दही टाकले तरी चालेल, पण दोघांपैकी एक नक्कीच टाका. लिंबाच्या रसामुळे त्याला ना खूप आंबट गोड असं आंबटसारखा फ्लेवर येतो दहीमुळे सुद्धा. आता या यामध्ये ना थोडंसं कोथिंबीर टाकायची आहे, जर तुम्ही खात असणार तर, नसेल खात तर स्किप केली तरी चालेल. आणि थोडंसं जिरेसुद्धा टाकून घेतलेलं आहे तुम्ही. इथं मी पाणी आधी टाकून घेतलेलं होतं, जिरं ते नंतर टाकलं होतं, तुम्ही कधीही टाका, काही फरक पडत नाही. आता याच्यामध्ये जास्तही पाणी नाही यूज करायचं आहे आपल्याला, फक्त एक नॉर्मल असं बॅटर तयार होईल ना एवढंच, म्हणजे फक्त अर्धा कप पाणी इथं. आणि हे बनवायलासुद्धा इतके टेस्टी लागतं ना, तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर सर्व करा, एकदम भारीच लागतात. मुलांच्या टिफिनला देण्यासाठी तर खूप सोपा ऑप्शन आहे हा, कारण मुलांना तर सर्वांना साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्याचे कुरकुरीत पदार्थ आवडतातच. आता परत याला मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता मी तेवढंच पाणी यूज केलेलं आहे. आणि परत मी याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून एखाद दोन मिनटं असंच मिक्स करून हे बघा अशा पद्धतीचं बॅटर येतं, तुम्ही तयार करून घ्या. सेम असं जास्तही पातळही नको, जास्त घट्टसरही नको. आता या बॅटरला आहे ना एक पाच ते सात मिनटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे तोपर्यंत ना साबुदाणा पण पाणी छान प्रकारे शोषून घेतो. आणि नंतर आपण वाटलंच तर परत एखाद दोन चमच्यावरून पाणी टाकू शकतो. एक दहा मिनटानंतर परत हे बॅटर घेतलं मी, मिक्स करून घेतलं व्यवस्थित. पाणी टाकायची मला तरी गरज वाटली नाही.
त्यानंतर एखादा छोटा पॅन किंवा तुमच्याकडे जर तडका पॅन असतो ना, तुम्ही तो यूज करा किंवा तवा ठेवला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. एखादा चमचा किंवा अर्धा चमचा तेल तूप कमी काही टाका. उपवासाला जर तुम्ही तीळ खात असणार तर तुम्ही तीळ यूज करायची, नाही खात असणार तर स्किप करायचं आहे. आता हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. जास्तही जाडसर थालीपीठ करायचं नाही आहे, थोडंसं पातळसरच राहू द्यायचं आहे, कारण ते छान कुरकुरीत होतं. अदरवाईज तुम्ही तुमच्या चॉईसनुसार करू शकता. आता हे बॅटर टाकून झाल्यावरती स्पॅच्युलाच्याने किंवा उलटणीने ना त्याचे कडे असे व्यवस्थित गोळा करून घ्यायचे आहे, म्हणजे ते छान टम्म गोल दिसतात आणि आपल्याला उलटून घ्यायलासुद्धा सोपं जातं. आणि याला फक्त एखाद मिनटं खालून कुरकुरीत करून झालं की परत पलटून घ्यायचं आहे. तुम्हाला हे थालीपीठ तयार होण्यासाठी फक्त अडीच ते तीन मिनटंच लागतात, ते पण मीडियम गॅसवरतीच. जास्त वेळ अजिबात लागत नाही. म्हणून सर तर बोलली थोडं पातळसर राहिलं ना पटकनसुद्धा कुक होतं आणि खायलासुद्धा खूप क्रिस्पी लागतं. हे बघा, वरची बाजूसुद्धा व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. वाटलंच तर थोडं वरून परत तेल टाकून घ्यायचं आणि हलकत हात हाताने याला पलटून घ्यायचं आहे. मध्ये ब्रेक जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि असं प्रेस करून दोघंही बाजूनी छान कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचे. आणि हे बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर छान त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. पाहिजे तेवढं मला आवडतं तेवढं कुरकुरीत तिथं तयार झालेलं आहे. मी यासोबत मस्त अशी शेंगदाण्याची चटणी बनवलेली होती. तुम्हाला वाटलं तर तुम्ही साधं दहीबरोबर जरी खाल्लं तरी चालेल, आणि सोबत जर मिरची असती तर मज्जाच वेगळी. मस्त लिंबू मिरची घ्यायची आणि उपवासालासुद्धा असे मस्त थालीपीठ तयार होतात. नक्कीच करून बघा, तुम्हालासुद्धा आवडणार आहेत आणि खायलासुद्धा भारी लागतात. कमी वेळात तयार होतात. तुम्ही ऑफिसला जर वर्किंग वुमन असणार तर इझी तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता, जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि दोघी बाजूने छान कलर चेंज झालेला आहे. या मग मस्त मंडळी उपवासाचे साबुदाण्याचे थालीपीठ खायला. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. बाय.